मनोज जरांगेंची भूमिका म्हणजे बालहट्टपणा, बबनराव तायवाडेंची टीका. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याची मागणी करत मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली आंतरवाली सराटीमधून पायी दिंडी निघाली. दरम्यान यावरूनच राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी मनोज जरांगे यांच्यावर निशाणा साधलेला आहे. मनोज जरांगे यांची भूमिका म्हणजे बालहट्ट म्हणावा लागेल, अशा या शब्दात बबनराव तायवाडे यांनी जरांगेंवर हल्लाबोल केला आहे. दरम्यान याबाबत बोलताना तायवाडे म्हणाले, मनोज जरांगे यांची भूमिका म्हणजे बालहट्ट म्हणावा लागेल. 54 लाख कुणबी नोंदी सापडल्या असा दावा मनोज जरांगे करतात. खरं तर यापैकी 99.5% लोकांना आधीच कुणबी प्रमाणपत्र घेतलं असल्याचं तायवाडे यांनी सांगितले. जात प्रमाणपत्र देताना महसुली किंवा शैक्षणिक कागदपत्रावर नोंदी ग्राह्य मानल्या जातात. मात्र शिंदे समितीने इतर 11 दस्तावेजाचा यात समावेश केला, ज्याला शासकीय मान्यता नाही. त्यामुळे हा वादाचा विषय बनेल. जर शासन मान्यता दिली तर त्या नोंदी ग्राह्य मानल्या जातील. मात्र त्यावर काही आक्षेप पुढे येत आहेत. राज्य मागासवर्ग आयोगाने 31 डिसेंबरपर्यंत मराठ्यांच्या मागासलेपणाचे सर्वेक्षण पूर्ण करण्याचं लक्ष्य ठेवले. मात्र 9 दिवसात हे सर्वेक्षण पूर्ण होऊ शकत नाही. तरीही असे करण्यात आल्यास अनेक त्रुटीयुक्त सर्वेक्षण असेल, असंही तायवाडे म्हणाले. Bureau report, SBN Marathi, Mumbai.